परभणी शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ रमाताई अरुण शेजावळे यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार मिळाल्याबद्दल आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्त्यांच्या वतीने सत्कार करण्यात आला. प्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, माता सावित्रीबाई फुले, अण्णाभाऊ साठे या सर्व समाजसुधारक महापुरुषांना पुष्प अर्पण करण्यात आले. यावेळी पूज्यभंते संघमित्र, भारतीय बौद्ध महासभेचे कार्यकर्ते गायकवाड, लक्ष्मण बनसोडे, महेंद्रभाऊ साळके, रमेश साळवे, गंगा सपाटे, संतोष वानखेडे आदींची उपस्थिती होती.
आज मॅडमला जो पुरस्कार महाराष्ट्र शासनातर्फे जो पुरस्कार जाहीर झाला, त्यामागे मॅडमचे कष्ट हे देखील तितकेच उल्लेखनीय आहेत. त्यांचं जे समाजाप्रती प्रेम आहे, शैक्षणिक क्षेत्रामधील योगदान आहे, विद्यार्थ्यांप्रती असणारं प्रेम आणि त्यांना कुठंतरी उभं करण्याची जी त्यांची तळमळ आहे, या तळमळीला शासनाने कुठंतरी नोंद घेतली, याबद्दल महाराष्ट्र शासनाचे व तसेच सर्व समाज बांधवांचे मी जाहीर आभार व्यक्त करतो.
नमो बुद्धाय, जय भीम. आज या ठिकाणी मला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार परभणी जिल्ह्याच्या वतीनं मला जाहीर झाला, याचा मला अभिमान वाटते. हे एक प्रकारची आम्हाला बाबासाहेबांची पुण्याई आहे, जे आम्ही समाजात चालत नव्हतो, पण बाबासाहेबांमुळं आज आम्हाला हे पुरस्कार घेण्याचा मान मिळतोय. समाजात एक उच्च प्रतिष्ठित स्थान मिळतोय. आम्ही विविध क्षेत्रामध्ये काम करून आमचं उल्लेखनीय कार्य, एक छोटीशी सुई एवढा तुकडा आम्ही उचललेला आहे. ज्या प्रकारे शैक्षणिक क्षेत्रामध्ये पहिली महिला होते मी, दलित महिलांमधून एक पहिली महिला जिने शाळा सुरू केली, दोन हजार सात पासून परभणीत कार्यरत आहे. महिलांचे सक्षमीकरण करण्याच्या विषयी, महिलांच्या उद्योग उभारण्यापासून सर्व गोष्टी मी सुरू केलेल्या आहेत परभणी ह्या जिल्ह्यामध्ये. तर कुठं ना कुठं समाज बांधवांनी आणि शासनाने ही दखल घेतली, मला आज खूप चांगलं वाटतंय. माझ्या आज एका हाकामुळं माझे समाज बांधव, माझे धम्म बांधव माझ्या पाठीशी उभे आहेत, हे मला बघून आज खूप चांगलं वाटतंय.
तथागत गौतम बुद्ध यांना त्रिवार वंदन करते आणि आज आम्हाला खूप स्वाभिमान आहे की रमा शेजावळे मॅडम यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण हा पुरस्कार मिळालेला आहे. तर ही त्यांच्या कष्टाची, त्यांच्या एक नॉलेज जास्त असल्याची उल्लेखनीय बाब आहे. आणि त्यामागे मी म्हणते की एका पुरुषामागे स्त्रीचा हात असतो, तर रमा मॅडमला खूप सपोर्ट हा अरुण शेजावळे सरांचा मिळतो. तर मी म्हणते एका स्त्रीच्या मागे पुरुषाचा पण हात असू शकतो, ही खूप मोठी उल्लेखनीय बाब आहे. आणि आज आम्हाला खूप सार्थ स्वाभिमान आहे की रमा मॅडम सारख्या एवढ्या कमी वयातल्या मॅडमला हा पुरस्कार मिळणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे.